आणि त्यामुळं मी ना इलाजतो वंचित आघाडीकडे गेलो. बाळासाहेबांनी मला आंबेडकर साहेबांनी तिकीट दिलं. मी ह्या मतदारसंघामध्ये.
आपल्या सर्वांच्या समोर एक जाहीर आव्हान करतो. आज पंधरा वर्षाच्या वर गंगाखेडमध्ये आपण पुतळा बसवलेला आहे. किती? पंधरा वर्षाच्या वर. त्या पुतळ्याला जर हार घातलेला जर घनदाट मामाचा जर फोटो असेल तर मी एक लाख रुपये बक्षीस देतो त्या माणसाला.
गुट्टे साहब तुम आगे बढ़ो, गुट्टे साहब तुम आगे बढ़ो.
फक्त बाबासाहेबांना हार घातलेला फोटो दाखवा, बाकी काहीच दाखवायचं नाही. आणि त्यांच्या घरी आता लावला असेल, शंका आहे मला लावलाय का नाही, तरी पण त्याच्या ऑफिसला नाही बाबासाहेबांचा फोटो, घरी नाही, कधी हार घातला नाही, पण मतासाठी, मताची भीक मागण्यासाठी दंडवत करीत रगडत रगडत आपल्या पायापाशी आले आणि आपणही त्यांना आशीर्वाद दिले. पण त्यांना एक विचारा, कंटिन्यू आमच्या वंचितमध्ये तुम्ही राहणार आहेत का? का इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कुठल्या दुसऱ्या पक्षात जाणार आहेत? त्यांना विचारलं पाहिजे आपण.
मागे बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी दंगल झाली होती. त्या दंगलीतले काही मुख्य आरोपी या शहरामध्ये आहेत. त्यातील एक आरोप त्यातील काही एक जण या ठिकाणी उमेदवारी घेऊन उभा आहे.
साहेब, ते जे उमेदवारांनी जयंतीवर हल्ला केला त्या उमेदवारावर गुन्हा दाखल का झाला नाही?
कोणत्या?
जे आप- आपण म्हणले ना, जातीवादी उमेदवार एक जयंतीवर हल्ला केला.
अरे मग आता ते कसं आहे, प्रस्थापिताचं राज्य आहे, त्यांना वाचवणारे खूप प्रस्थापित आहेत, त्याच्यामुळे झाला नाही. परंतु बौद्ध मंडळींनी जोरदार टक्कर दिली. बौद्ध मंडळींनी पुन्हा परत जयंती काढली, परत त्या ठिकाणी आपली एकता, आपली ताकद दाखवून दिलेली आहे. असं थोडंच आहे. आता ते काय <clears throat> राज्यात प्रस्थापित लोकांना ते अशा प्रस्थापिताला वाचवतात. वंचितचा जे आता सध्याचा जो उमेदवार आहे तो त्यानं कधी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातलेला मी तरी पाहिला नाही. आणि आंबेडकर द्रोही आहे असं अनेक लोक सांगतात. त्याच्यामुळं ते वंचितचे उमेदवार आहेत, बाळासाहेबांचं नाव घेऊन आंबेडकरी जनतेला उल्लू बनवायचं काम करत आहेत आणि जातीवाद्याला आपला हेतू साध्य करण्यासाठी वंचितचा वापर करत आहेत. आणि वंचितच्या उमेदवारांनी सुद्धा सांगितलं की नाईलाजानं मी तिकीट घेतलेलं आहे, म्हणजे त्याला निळा रंग सुद्धा मान्य नाही. त्यांना कुठे बौद्धवाड्यात जायचं तर निळा रुमाल घालणार आणि बाहेर आलं की निळा रुमाल फेकून देणार. आणि त्यांनी त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे की नाईलाजानं मी उमेदवारी घेतलेली. विकासाचा महामेरू आज आपल्या गंगाखेडच्या मतदारसंघात आहे, त्यांना खंबीरपणे आपण साथ द्यावी असं आवाहन मी आज या ठिकाणी करत आहे.
गंगाखेड मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर सर्वप्रथम मी आंबेडकरी समाजाच्या वतीने पूर्णा शहरातील सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी या ठिकाणी डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना जाहीर पाठिंबा मी या ठिकाणी देत आहे.
काल अ, लोकनेते विजय वाकोडे गुट्टे साहेबांच्या कार्यालयावर आले होते आणि त्यांनी पत्रकार परिषद घेऊन म्हणले होते की अ, एक उमेदवार जयंतीवर दगडफेक केलेला आहे आणि त्या उमेदवाराला मतदान देऊ नका. त्याच्यावर आपला काय खुलासा आहे?
गुट्टे साहेब हे सध्या भांबावून गेलेले उमेदवार आहेत. त्यांनी मागे एक मागासवर्गीयाचा मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये सुद्धा काही वक्तव्य केले. आमचा सहकारी नगरसेवक आहे माजी एक मोकीन भोळे, त्यांनीसुद्धा हाच आरोप केला की विशाल कदम यांनी दंगलीवर दगडफेक केली, जातीवादी आहेत, दंगल घडवतेत. पण मला एकच सांगायचं आहे की ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मोकीन भोळे हे स्वतः माझ्यासोबत बसलेले होते. आम्ही एक क्रिकेटची स्पर्धा घेत होतो, त्या स्पर्धेसाठी आम्ही एक मिटिंग बोलवली होती आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही सर्व होतो. मग आमचे जाहीद वकील साहेब असतील, अमजदभाई असतील, मुकीन भोळे होते, म्हणजे गजानन हिवरे होते. मग मला तिथून फोन आला की अशी अशी घटना घडली. मी घटनेच्या स्थळावर गेलो. मला हिवरे म्हणजे पत्रकार गजानन हिवरे हे घेऊन गेले माझ्या स्थळावर. तिथे गेल्यानंतर मी पूर्ण झालेली घटना ही शमवायचा प्रयत्न केला आहे, पेटवायचा कधीच नाही. निश्चितच ह्या सगळे आरोप बिनबुडाचे आहेत. तसं काय जर असलं असतं, माझी जर त्या गोष्टीमध्ये माझा सहभाग असला असता तर निश्चित माझ्यावरसुद्धा गुन्हे दाखल झाले असते. पण मला सांगायचं आहे की आता यांच्याकडे कोणता मुद्दा राहिला नाही. ही एकच गोष्ट सात वर्षापूर्वी घडलेली घटना आहे. पूर्ण शहर ही घटना एक काळा डाग म्हणून विसरून गेलेत. पण वारंवार मला कळत नाही ही घटना ते वर खाऊन आणतात. निश्चितच यांच्या पायाखालची वाळू गेलेली आहे असं मी म्हणतो.
अजून एक अ, प्रश्न आहे. अशी चर्चा करून अ, दहशतीचं वातावरण व्हायले, विशाल कदम आले तर अ, तिकडून जयंतीची रॅली जाणार नाही.
असं कधी शक्य आहे का? आज साठ वर्षापासून जयंती निघते, एवढी मोठी घटना घडून सुद्धा कोणी विरोध केला आहे का आत्तापर्यंत? अहो, जी पारंपरिक आपल्या ह्या सण उत्सव आहेत, जयंत्या, त्या पारंपरिक पद्धतीनेच चालतात, त्यात काही दुमत नाही. सन्मान्य आमदार साहेब त्याशी बोलता बोलता म्हणले की विशाल कदमची दहशत आहे, विशाल कदम दादागिरी बंद करा, तुमची गाठ रत्नाकर गुट्टेची आहे. अरे गुट्टे साहेब, तुम्ही येऊन बघा पूर्णेमध्ये दादागिरी कोणाची आहे, तुम्ही कोणासोबत जाता, तुमच्यासोबत कोण लोक आहेत, त्यांची आहे का माझी आहे? जर माझी दादागिरी असली असती तर लोकांना मला सुद्धा पंधरा वर्ष दिलं असतं का इथं निवडून?
निश्चितच मला एकच सांगायचं आहे की पूर्णेकर सगळं मला कणकणाला ओळखतात, त्यांना माहिती की विशाल कदम काय.
या माध्यमातून बौद्ध समाजाला काय आव्हान आहे आपलं?
निश्चित हा समाज बांधवांना एकच आव्हान आहे की आपण गुन्ह्या गाव गावाने या गावात नांदतो, तर निश्चितच याच्या पहिले आपल्याकडून कोणती चूक झाली नाही आणि याच्यानंतर बी कधी चूक होणार नाही ही तुम्हाला आश्वासन देतो. आणि आपलं गाव एक पूर्णतः एक चांगल्या प्रकारचं विकासाचं मॉडेल बनवण्याचं, समाजाचं मॉडेल बनवण्याचं काम करू, एवढं मी तुम्हाला आव्हान करतो. बस.